मुंबईतला कडक उन्हाळा सहन झाला नाही म्हणून लंडनच्या गुलाबी थंडीत फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बसून श्रीमान युवराज ठाकरे ट्विट करतात काय ट्वीट करतात करता तर मुंबईतल्या कोस्टल लोडविषयी चिंता व्यक्त करतात तुम्ही चिंता व्यक्त करावी सरकार असताना काय दिवे लावलेत कोणतं नवीन विकासाचं काम सुरू केलं उलट जी कामं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुरू केली ती सर्व कामं बंद पाडणार आहे तुम्ही कशासाठी बंद पाडली स्वतःचा अहंकार अट्टहास आणि कॉन्ट्रॅक्टरकडून कमिशन मिळालं पाहिजे म्हणून काय आहे नेमकं तुम्ही विसरला असाल हो पण मुंबई आणि महाराष्ट्र विसरला नाही विकासाच्या वाटेत खोळंबा असणारे तुम्ही லண்டனமே பசு முடிச்சு சிண்டாக்கண